सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमणापूर अंकलखोप रोडवर एर्टिगा गाडीचा अचानक दरवाजा उघडला, अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू. अंकलखोप पेट्रोल पंप आमणापूर दरम्यान झालेल्या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी झाला असल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती भिलवडी पोलिसांकडून देण्यात आली. याबाबत घटनास्थळ व भिलवडी पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: अंकलखोप सोसायटी पंपाकडून आमणापूरकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या नवले रोपवाटिके शेजारी सकाळी साडेदहाच्या दरम्यान एर्टिगा एम एच पंधरा ई पी नव्याण्णव बत्तीस ही गाडी चालक नागनाथ विलास पाटील, वय बावन्न, राहणार नरंदे, जिल्हा कोल्हापूर, आमणापूरहून अंकलखोपकडे येत होते. यावेळी गाडीमध्ये मागील सीटवर बसलेले किरण नागेश पाटील, राहणार नरंदे, यांनी चालत्या गाडीचा अचानक दरवाजा उघडला. समोरून अंकलखोपकडून आमणापूरकडे बसवेश्वर पतसंस्थेचे सचिव प्रभाकर महादेव चौगुले, वय सदुसष्ट, मोटरसायकल एम एच दहा टी अडुसष्ट झिरो चार हे दरवाजावरती धडकले. त्यात ते रस्त्यावर पडले. त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे रक्तस्राव जादा झाला होता. त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. एर्टिगा चालकांनी अपघात स्थळावरती असणाऱ्या नागरिकांच्या मदतीने उपचारासाठी सांगली येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. प्रभाकर चौगुले हे अंकलखोपहून आमणापूरकडे कामावरती चालले होते. गेले वर्षभरापासून तेथील रस्त्याचे काम चालू आहे. रस्त्यावरती चालू गाडीचा अनपेक्षितपणे दरवाजा उघडल्यामुळे हा अपघात झाला. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सांगली शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी चौगुले यांना मृत घोषित केले. उर्वरित तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम चालू होते. याबाबतचा तपास भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Pravin Sutar अधिक तपास करीत आहेत.